महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना माननीय श्री विनायक भोसले, जिल्हाध्यक्ष सातारा यांच्या वतीने कराड उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांना देण्यात आले निवेदन. कोलकाता तसेच मुंबईमध्ये बदलापूर ज्या भगिनीवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातील अनेक कॉलेज, शाळा, कोचिंग क्लासेस या ठिकाणी असणाऱ्या स्टाफची चारित्र्य पडताळणी करणे गरजेचे आहे. तसेच कॉलेज, शाळा, खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आदेश देणे व जो आदेशाचे पालन करणार नाही त्या संस्थेवर योग्य ती कडक कारवाई करणे गरजेचे आहे. निर्भया पथक सारख्या गाड्यांचे गस्त वाढवण्यात यावे. तसेच हॉस्टेलमध्ये राहत असणाऱ्या मुली, तिथे असणारा सर्व स्टाफ हा महिला असाव्या. तसेच विद्यार्थी तक्रारीसाठी विशेष हेल्पलाईन नंबर, तक्रार पेटी करण्यात याव्या. या प्रमुख मागण्यांचे गांभीर्यपूर्वक विचार करून सर्व शाळा, कॉलेज, खाजगी क्लासेस यांना नोटीस काढण्यात यावे व पंधरा दिवसाच्या आत ह्या बाबींवर उपाययोजना करण्यात याव्या. नाहीतर अशा कॉलेज किंवा शाळा, खाजगी क्लासेस आढळल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करणार असल्याचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने देण्यात आले. या प्रसंगी सातारा जिल्हाध्यक्ष विनायक भोसले, केतन जाधव जिल्हा उपाध्यक्ष, अमोल कांबळे जिल्हा सचिव, विश्वास सकपाळ कराड शहर अध्यक्ष, सचिन नलवडे तालुका अध्यक्ष, विजय वाणी उमरज शहर अध्यक्ष व महाराष्ट्र सैनिक अर्जुन म्हस्के, रिहान शेख, ओम जगताप, तमजीत शेख, तन्मय कुंभार आदी उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
जय महाराष्ट्र. मी विनायक भोसले, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हा अध्यक्ष. आज कराड तालुका उपविभाग पोलीस अधिकारी यांना सन्माननीय पक्षाचे आमच्या विद्यार्थीनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज कराडमध्ये ज्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं. महत्त्वाचा विषय हा होता की आत्ता आपण पाहायला गेलं नुकत्याच कोलकाता असेल, बदलापूर असेल या ठिकाणी होणाऱ्या ज्या अत्याचार आहेत महिलांवरती हा कुठंतर थांबवण्यात यावा. राजसाहेब नेहमी सांगतात की ज्यावेळेस अत्याचार होतो त्यावेळेस त्या त्याचे जे कृत्य करणारा जे हातपाय छाटले पाहिजे असा शासनाने कायदा सुव्यवस्थेत एक कायदा निर्माण केला पाहिजे की जेणेकरून अशा जे आरोपी आहेत यांची परत हिंमत झाली नाही पाहिजे. या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. त्यात नमूद केलेलं आहे की ज्या कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये जो स्टाफ आहे त्या स्टाफची त्याचे चारित्र्य पडताळणी झाली पाहिजे. तसेच त्या कॉलेजमध्ये किंवा खाजगी क्लासेस, शाळा इतर या ठिकाणी सुर सुरक्षेच्या दृष्टिकोनानं अशा उपाययोजना ठेवल्या पाहिजेत. C C T V camera म्हणा, त्यामध्ये तक्रार पेटी ठेवली पाहिजे की मुलींना एखाद्या काय बऱ्याच विद्यार्थिनी घरी सांगण्यासाठी पण पूर्णपणे भेतात. अशा वेळेस विद्यार्थ्यांची विद्यार्थिनी एखाद्या तक्रार जर केली तर त्यासाठी पूर्ण एक तसं पथक आहेच, निर्भया पथक कराड शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, पण ह्याचा गस्त पण मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे. यातून महिलांना, मुलींना या तक्रार पेटीतून त्यांच्या भावना व्यक्त करता येईल आणि त्या भावना पोलीस प्रशासनापाशी वेळेत पोहोचेल, यासाठी अशी सर्व पर आम्ही मागणी केलेली आहे. संबंधित शिक्षण संस्था असतील, कॉलेजेस असतील, शाळा असतील, या ठिकाणी ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत, C C T V camera असेल, तक्रार निवारण असेल पेटीचे आणि तिथल्या स्टाफची चारित्र्य पडताळणी असेल, अशा जर गोष्टीची या पंधरा दिवसाच्या आत जर तपासणी झाली नाही किंवा कोणत्या कॉलेजेस, शाळेने या सर्व गोष्टी सुरक्षेच्या दृष्टिकोनाने केलेल्या नाही, असं जरी कुठली कॉलेज किंवा शाळा जर खाजगी क्लासेस आढळल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करणार, एवढं सांगून थांबतो.
मी अमोल कांबळे, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हा सचिव. आज आम्ही महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी अमोलजी ठाकूर यांना सर्व शाळेतील शैक्षणिक शाळेतील कर्मचाऱ्यांचा चारित्र्याची पडताळणी करावी. कराड उत्तर, कराड दक्षिण व पाटण विधानसभा मतदारसंघातील सर्व शाळेतल्या शिक्षक, सफाई कामगार, शिपाई यांची तपासणी करून त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मागणी आज आम्ही अमोलजी ठाकूर यांना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.